Jalgaon जिल्हा रुग्णालयासमोर नातेवाईकांचा ठिय्या आंदोलन. जळगाव शहरातील कालिंका माता मंदिर परिसरातील हॉटेल भानू येथे किशोर अशोक सोनवणे, वय 33, राहणार बालाजी मंदिराच्या मागे, कोळीपेठ, जळगाव या तरुणाचा जुन्या वादातून निर्घृण खून केल्याची घटना बुधवारी 22 मे रोजी 10:45 वाजेच्या सुमारास घडली होती. यावेळी जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नातेवाईकांनी ठिय्या आंदोलन करण्यात आले. या खून प्रकरणात शनीपेठ पोलिसांनी 4 जणांना अटक केली आहे. किशोर सोनवणे हा आपला परिवारासह वास्तव्याला आहे. किशोर सोनवणे काही जणांसोबत जुना वाद होता. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
आम्ही मयताची बहीण आहे किशोर अशोक सोनवणेची. हा, मी काय म्हणते की ते दोन जण आहे पोलीस, त्यांचा जास्त हात आहे, त्यांना त्यांच्याकडनं चार्जशीट घेऊ आमच्या NCB ऑफिसकडे द्यायचं आहे. राहुल पाटील आणि सचिन साळुंके यांच्याकडनं हे दोन जण त्यांना सपोर्ट करतायत. त्यांच्याकडनं पहिले तर खात्री घ्यायची, त्यांना जमा करायचे. ते पोलिसांना सपोर्ट देत आहेत, ते जास्त सपोर्ट देत आहेत, ते जास्त सपोर्ट आहे, ते सपोर्ट आहे त्यांचा.
त्यांना दोघींना सस्पेंड करा.
त्यांना पाहिजे. आमची अशी मागणी की आम्ही त्यांना पर्यंत पीडित हात आणि आमच्या मयतांना मयत त्यांनी मारले, त्यांनी जमा होतील तरच मी प्रीतला हात लावणार आहे. मी प्रीतला हात लावणार नाही, असं माझं मागणी आहे.
आम्ही प्रेतला उचलू देणार नाही. आम्हाला न्याय पाहिजे.
हा, ते नाही माझीवालं.
असे भरपूर लोक मरले, कोणाला न्याय मिळत नाही मागून.
हा, शारदा रवींद्र सपकाळे.
माझ्या पुतण्याला ज्यांनी मारलंय ना त्यांना आधी पकडा आणि ते पकड, ते फरार आहेत ते गुन्हेगार, त्यांना पाठीशी घालणारे दोन पोलीस आहेत. ते दोन पोलिसांना सुद्धा सस्पेंड करा. एक सचिन साळुंके आहे आणि एक काय नाव आहे ते मला राहुल पाटील.
राहुल पाटील, राहुल पाटील.
तुमचे पोलीस हे काय त्यांना पाठीशी घालतात काय?
आणि ते त्यांच्या दोन पोलिसांकडे चार्जशीट घेऊन आमच्या NCB वाल्यांकडे द्यायचं आहे. ते
आणि LCB वाल्याकडे पाठवायचं आहे आम्हाला हे प्रकरण.
पाठवायचं आम्हाला, ते नको पाहिजे, ते पोलीस नको.
ते शनीपेठ पोलीस नकोच आम्हाला.
हा, ते मध्ये काहीतरी करताय ते.
शनीपेठ पोलीस मूल्य आहे त्यांच्याशी.
तुमच्या पुतण्याचं नाव काय आहे?
आम्ही पीडित जामीन घेणारच नाही अजूनपर्यंत.
माझ्या पुतण्याचं नाव किशोर अशोक सोनवणे.
हा, ते मग येताना जमा करणार
काल संध्याकाळी काय झालं होतं?
एक मिनिट.
नाही.
गावात गेलेला होता, गावात गेला, त्यांच्याशी काही वाद झाला, त्यांनी डायरेक्ट इतक्या जणांनी मारलं,
हा,
हं.
इतका निर्घृण खून करला त्यांनी. त्यांना लाजाने वाटत त्यांना होते नाही का बहीण भाऊकणी होते नाही का, त्यांच्या फॅमिलीमध्ये असे लोक होते का?
ही घटना कुठे झाली ताई?
ही घटना आपलं कालंची माता जवळ झाली.
कालिका माता मंदिर.
किती जणांनी मारहाण केलेली आहे?
ते 15 ते 20 लोक आहेत सर्व.
काही जुना वाद होता का?
जुना वाद तसं काही माहित नाही आम्हाला, फक्त त्यांनी ना एवढ्या लोकांना मारलंय, त्यांना सर्वांना जमा करा.
तुम्ही आज रास्ता रोको केलेला आहे, काय मागणी तुमची आली आता?
आम्हाला लवकर त्यांना आधी त्यांना जमा करा आणि ते दोन पोलीस आहेत ज्यांना पाठीशी घालतायत त्यांना सस्पेंड करा आणि आम्हाला LCB कडून तपास करायचा आहे आता.
आमची मागणी त्यांना जमा करा. हा, तर आम्ही पीडित घेणार आहे. त्यांच्याकडनं पहिले चार्जशीट घेऊन आम्हाला NCB ऑफिसकडे द्यायचं आहे ते.
कुठल्या पोलीस स्टेशनचे ते?
हा, त्यांना जमा करा पहिले.
कुठल्या पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी आहेत?
शनीपेठ.
शनीपेठचे आहेत ते.
बस.
नाव सांगा आपलं.
सचिन साळुंके त्या पोलीस.
आपलं आपलं आपलं.
माझं नाव सुरेखा सखाराम सोनवणे.
4 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि बाकीचे 5 आरोपी जे फरार आहेत त्यांना शोध घेण्यासाठी टीम रवाना झालेली आहे. पण तुम्ही जर या ठिकाणी बसले आणि आम्हाला जर या ठिकाणी तुम्ही गुंतून ठेवलं, आम्ही काम कसं करणार तेवढं ते?
सर, पण त्यांचं म्हणणं आहे की बुवा मारेकऱ्याला तुम्ही अटक करा लवकरात लवकर आणि जे तपासी हवालदार वगैरे पोलीस आहे.
100%, 100%.
एकच मिनिट दादा, एकच मिनिट, एकच मिनिट थांबा.
हा ठीक आहे, चालतंय, काय अडचण, हे काय काही अडचण नाहीये. आपण
एकच मिनिट ना.
ऐका ना, ऐका, अरे ऐका,
तेच पोलीस त्यांना पाठीशी घालतायत. तेच पोलीस आहेत ना, त्यांना पाठीशी घालतायत.
तुमची जी मागणी आहे ना की बाबा शनीपेठला आम्हाला आरोपी ठेवायचे, ठीक आहे, तर ऐका, ऐकून तर घ्या, ऐकून घ्या जरा, आम्हाला बोलून द्या. तुमची मागणी आम्ही ताबडतोब SP साहेबांपर्यंत पोहोचवतो आणि त्यावरती आपण सकारात्मक निर्णय घेऊ ताबडतोब.
आम्हाला डिपार्टमेंटच नको शनी
बरोबर आहे? अरे आम्ही आहोत ना डिपार्टमेंट, म्हणजे आम्हीच आहोत ना.
एकच जण बोला ना.
ठीक आहे, चालतंय. LCB म्हणताय ना, ऐकून तर घ्या, ऐकून तर मान्य आहे, पण तुम्ही जर आम्हाला वेळ दिला तर आम्हाला निर्णय घेता येईल ना.
एलसीबीच्या अंडरमध्ये काम करा आम्हाला. आता शनीपेठच्या अंडरमध्ये कामच करायचं नाही सर. आम्ही एलसीबीच्या ताब्यात पाठवा लगेच आम्ही.
अहो LCB ऐका ना, त्याला आहे ना काही ती प्रोसिजर अडॉप्ट व्हायला थोडा वेळ, अर्धा पाऊण तास. हा? सगळ्या गोष्टी होतील, सगळ्या गोष्टी होतील, सगळ्या गोष्टी होतील, फक्त आम्हाला वेळ द्या, बस, बाकीचं काही नाही.
आम्ही इथून उठतो, मध्ये बसा. चालेल, ठीक आहे. मी सगळ्यांना मध्ये बसवतो.